मस्साजोग येथील अ, sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं, त्यानंतर त्यांचा खून करण्यात आला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे, बीड हादरला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर sarpanch santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. यानंतर संपूर्ण मस्साजोग तालुका गावावरती शोककळा पसरलेली आहे. गावकरी माझ्यासोबत आहेत. अ, युवा सरपंच होते santosh deshmukh, त्यांच्याकडे गावाचा कारभार होता. एकंदरीत पाहायला गेलं त्यांच्या आठवणींना कशा पद्धतीने गावकरी उजाळा देत आहेत. माझ्यासोबत काही गावकरी आहेत. अ, नेमकं काय घडलं होतं, काय प्रकरण होतं, मी जाणून घेणार आहे. काय सांगाल, अ, सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, अपहरण झालं, काय घटनाक्रम होता संपूर्ण?
ऍक्च्युअली ह्याच्यातली परिस्थिती अशी आहे की या ठिकाणचा जो आपला अं, पवन ऊर्जेचा जो प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाचे तिथं आमच्या इथले दोन चार मुलं कामाला घेतलेले आहेत. त्याच्यातला एक मुलगा आमच्यातला वॉचमन म्हणून तिथं काम करतो. वॉचमन म्हणून काम करत असताना हे जी समजा घुले कंपनी जे आलेले होते त्यांना त्या ठिकाणी त्यांना अ, ह्याच्यावर आपलं एंट्री करण्यासाठी सांगितलेलं होतं, परंतु त्यांना एंट्री न करता त्या मुलाला थापड थुपड मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर त्याला मारहाण करून हे मध्ये गेले. त्यांना सरपंच आता गावचा प्रथम नागरिक असल्यामुळे त्याचं कर्तव्य की समजा गावातल्या जर कोणाच्या एखाद्या वेळेस काही जर गोष्टी होत असतील तर त्याच्यासाठी जाणं, म्हणून सरपंच त्या ठिकाणी गेलेले असताना सरपंचाला पण ह्यांना मारहाण केली. सरपंचाला मारहाण केल्याच्या नंतर समजा बाकीच्याकडून थोडं झटापटी झाल्या त्या ठिकाणी आणि त्या गोष्टीचे त्यांच्याच माणसांनी कोणतरी ती व्हिडिओ व्हायरल केला. त्याचा राग धरून सरपंचावर त्यांना जाणीवपूर्वक ह्या गोष्टीचा करून अपहरण केलं. अपहरण करून त्यांचा मर्डर केलाय. ऍक्च्युअल परिस्थिती अशी आहे की सरपंच आमच्या मस्साजोग मधले जे आहेत त्यांचं कोणाशीही कसल्याही प्रकारचे पंचवीस वर्षात कसल्याच प्रकारचे कोणाबरोबर भांडणं नाहीत, तंटं नाहीत किंवा पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांच्या नावानं कुठे एखादा गुन्हा नोंद नाही. की असं नाही की आम्ही म्हणत नाही की ही गुंड होता म्हणून झालं तर काही होईल. आज पाच दिवस व्हायला लागले, चार दिवस झालेत, चार दिवसात आणखीनही गावातला किंवा आमच्या मस्साजोग स्टँडवरचं एकही हॉटेल उघडलेलं नाहीये.
नक्कीच पाहायला गेलं तर काय आठवणी असतील त्यांची. एकंदरीत पाहायला गेलं तर अ, मनमोकळा स्वभाव होता. अनेक दिवस ते सरपंच राहिलेले आहेत, त्यांच्याकडे गावाचा कारभार आहे बऱ्याच दिवसापासून.
त्यांच्याकडे गावचा सरपंचाचा कारभार आहे, गावाचाच नाही, त्यांच्या पंचक्रोशीत पण सगळ्याच्या ओळखी होत्या. त्यांना पाणी फाउंडेशनच्या संदर्भातून काम केलेलं आहे. त्या संदर्भात जिल्ह्यात पण त्यांच्या सगळ्याच्या ओळखी होत्या. पूर्वीचे कलेक्टर, सीओ, एस पी सहित सगळ्यांशी त्यांचे चांगले संबंध होते. त्यांचे जुने जे याच्या अगोदरचे जे कलेक्टर, सीओ, एस पी होते त्यांच्याशी जरी तुम्ही या संदर्भात जरी विचारणा केली तर ते पण सांगतील की ही एक चांगल्या स्वभावाचा युवक होता म्हणून. त्यांना कसल्याच प्रकारच्या कुठलच्या कोणत्या गोष्टीत हस्तक्षेप, इनलिगली गोष्टीत हस्तक्षेप केलेला नाही आजपर्यंतच्या गोष्टीत.
काय आता मागणी काय असणार तुमची एकंदरीत न्याय मिळावी?
आमची एकंदरीत मागणी हेच आहे की ह्या गोष्टीसाठी प्र-, प्रशासनानं न्याय द्यावा. आम्ही त्यांना पाठिंबा पाच, अ, मागण्या दिलेल्या आहेत, त्याच्यापैकी त्यांना काही मागण्याची पूर्तता केलेली, आरोपीला अटक करण्यासंदर्भात आमची त्यांना मागणी आहे. आतापर्यंत त्यांना फक्त तीनच आरोपी अटक केलेले, तर मुख्य आरोपी जो आहे तो अद्यापही अटक झालेला नाही. त्याला अटक करण्यात यावा किंवा आणि जर समजा दोन दिवसात अटक नाही झाला तर समस्त गावकऱ्याच्या वतीनं म्हणण्यापेक्षा मी म्हणण्यापेक्षा गावकरी सगळे असे आजच्या बी परिस्थिती आक्रमक आहेत. जर शासनानं जर समजा ह्यांना नाही अटक केलं तर परत आम्ही आंदोलन करण्याच्या मनस्थितीत आहे.
काय घटनाक्रम होता, काय घटना घडलेली होती? एकंदरीत पाहायला गेलं तर अपहरण झालं सुरुवातीला, नंतर त्यांचा खून करण्यात आला, संपूर्ण जिल्हा हादरलेला घटनेने. सरपंच संदर्भात काय सांगाल तुम्ही?
सरपंचाच्या बद्दल सांगायचं म्हणजे त्यांच्यासारखा देव माणूस कुणीच नव्हता. आज हे सांगताना आम्हाला आश्रू अनावर होत आहेत. या पंचक्रोशीतील सर्व माणसं त्या दिवशी बस स्टँडवर आलेले होते. फक्त त्यांच्या स्वभावामुळं त्यांची समाजामध्ये या पंचकृषीमध्ये कोणत्याही प्रकारचं वैर नव्हतं. असं असल्यामुळं या माणसाने आज एवढं कमवलेलं होतं म्हणून आज लोक त्यांच्या मागे उभा आहेत. आणि सगळ्यात मोठं दुःख असं आहे की त्यांची एवढी निर्घृण हत्या झालेली, तुम्ही जर फोटो पाहिले तर आज सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे, अक्षरशः अशी परिस्थिती झालेली आहे. त्यांच्याबद्दल भावना व्यक्त करणं म्हणजे खूप वाईट अशी घटना घडलेली आज या आमच्या गावामध्ये.
काय मागणी असणार आहे तुमची सरकारकडे आता एकंदरीत देशमुख कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी?
सरकारकडे एवढीच मागणी आहे आमची की अशा आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा फास्ट ट्रॅकच्या कोर्टामार्फत झाली पाहिजे आणि समाजामध्ये अशी घटना भविष्यात होणार नाही याची दक्षता शासनानं घेणं गर- गरजेचं आहे.
एका दिवस अगोदर एक व्हिडिओ व्हायरल झाला मारहाणीचा पवनचक्कीच्या ह्याच्यावरती, कुठेतरी पोलिसांकडून दिरंगाई झाली का कारवाई करण्यासाठी?
नक्कीच झालेली आहे, शंभर टक्के कारवाई त्याच वेळेस जर झाली असती तर आज आमचा माणूस या ठिकाणी हा आम्हाला दिसला असता, आमच्यातून गेलेला न नसता.
कुठेतरी राजकीय वरद असता एका गोष्टीला?
या या गोष्टीला शंभर टक्के कुठंतरी कसं असतं, हे असे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतात त्यांना कुठंतरी राजकीय पाठबळ असल्याशिवाय त्यांची एवढ्या ह्या गोष्टी पुढे जाण्याची कधीच हिंमत होत नाही.
याच्या
आणि हे जे राजकीय पाठबळ ह्या गोष्टीच्या पाठीमागं आहे ते प्रशासनानं शोधून काढून ज्यांचं राजकीय पाठबळ आहे त्यांना पण ह्याच्यात सहआरोपी करण्यात यावे व त्यांना पण ह्याच्या संदर्भात जर समजा कुठंतरी जर शिक्षा झाली तर पुढे जे समजा ह्या गोष्टी घडणार आहेत त्या गोष्टी घडणार नाहीत.
काय सांगाल, santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, त्यांच्या काय आठवणी असतील, त्यांच्याकडे गावाचा कारभार होता, एकंदरीत पाहायला गेलं तर घटनेने संपूर्ण जिल्हा हादरलेला आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
सर्वात अगोदर तर जी सरपंचाची आमच्या संतोषांची हत्या झाली, एका शब्दात सांगायचं झालं तर निशब्द.
त्यांच्या जी हत्या झाली, आम्ही जो इतिहास वाचतो, छत्रपती संभाजी महाराजानंतर अशी जर निर्घृण हत्या झाली असेल तर आमच्या संतोष अण्णाची झालेली आहे. तुम्ही त्यांचे फोटो बघा, त्यांचे फक्त डोळे काढायचे राहिलेले आहेत. अशी हत्या जो कोणी मोठा अपराधी असेल त्याची केली जाते. पण यांच्याबद्दल बोलायचं झालं, आमच्या गावात बोलण्यापेक्षा पंचक्रोशी तुम्ही जरी कोणाला विचारलं, त्यांनी एका मुंगीला देखील मारलेलं नाही. आमच्या गावाचं युवकांचं प्रेरणास्थान ते होते. आणि माझं वैयक्तिक झालं म्हणजे माझं काय प्रत्येक गावाचं काय नुकसान झालं ते शब्दात सांगण्यासारखं नाही. शासनाकडे आमची एवढीच मागणी राहील, जे कोणी गुन्हेगार आहेत आणि त्याला पाठबळ देणारे गुन्हेगार त्यांना कठोरात कठोर शासन, कोणी बी असू शकते, ते गुंड असतील त्यांना शासन करणं, ते होडं बघणं हे शासनाचं काम आहे. ह्यांना तर तुम्ही सहाला बघणं माहिती आहे आपल्याला, आठ सहा आठ नऊ कोण आहे, पण त्यांच्या मागं कोण आहे ते बघणं महत्वाचं आहे. तुम्ही हे सहा सोडले दुसरे सहा तयार होणार. सामान्य माणसाने मग वागायचं कसं? एक सरपंच माणसाला तुम्ही भर रस्त्यातून दुपारनं उचलून घेऊ शकतात. आपण फक्त म्हणतो बिहार बिहार, मग बिहारपेक्षा वेगळं काय आहे? तर शासनाने याची दखल घ्यावी, लवकरात लवकर न्याय द्यावा, ही आमची सर्व ग्रामस्थाची मागणी आहे.
काय सांगाल? मन मोकळा स्वभाव होता. आम्ही बघितलं की ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस संपूर्ण गाव, तालुका असेल, रस्त्यावर आला होता. काय सांगाल सरपंच संदर्भात काय मागणी असणार तुमची?
प्रथम ह्याच्यात तर पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे ह्या मॅटरमध्ये सगळ्या. जो माणूस केजून आठ किलोमीटर टोल नाका आहे, त्या टोल नाक्यावर यायला फक्त पाच मिनिट लागते पोलिसाला. अपहरण झाल्यापासून देखील पोलीस दोन दोन तास फिर्याद घेत नसते. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट घटना कोणती नाही. आणि सरपंचाबद्दल सांगायचं झालं तर गावामध्ये शंभर दहा दोनशे कुटुंब ते माणूस स्वतःच्या हिमतीवर कुणाला गोळ्या औषधं असतील, कुणाला व्यसनापासून मुक्त केलेलं असेल, सांगायजोग्या गोष्टीच नाही त्या माणसाच्या. काय त्यांना मुंगी सध्या देखील आयुष्यात मारलेली नाही. आणि घटना पोलीस स्टेशन सध्या ह्यात इन्व्हॉल्व आहे. काय ह्यात पी आय आहेत, दुसरा काय सेकंड पी आय आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि कुणाच तरी सांगण्याहून होत होते सगळे घटना ह्या. काय पोलीस म्हणते तुमचा भाऊ दोन तासाने येईल, एक घंट्याने येईल, थांबा. सगळे कॉल डिटेल चेक केले पाहिजेत.
तुमची काय मागणी असणार राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे?
गृह आपलं मुख्यमंत्र्याला एकच सांगणं आहे माझं की तुम्हाला जनतेनं निवडून संरक्षण करण्यासाठी दिलेले माणसं, मारण्यासाठी दिलेले नाही. तुमच्या जे मंत्रिमंडळातले आमदार खासदार आहेत त्यांचे सगळे चौकशा झाल्या पाहिजेत. त्यांचे कार्यकर्ते खाली काय करतात काय ह्याच्या पोस्टर खाली चौकशा झाल्या पाहिजेत. आज बीड जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक माणसं मारले चाललेले आहेत. प्रामाणिक माणसं जे संघर्ष करणारे माणसं ते जाणीवपूर्वक संपवण्याचा कट हा शासनाच्या माध्यमातून असा माझा आरोप आहे.
कोण करतंय नेमकी सगळ्या घटना करतोय?
नाही, आता हे पोलीस खात्याचं गृह खात्याचं काम आहे.
फडणवीस साहेबावर आमचा विश्वास आहे. त्यांना ह्याच्या अगोदर अगोदर पा- पाच वर्षाखाली गृह खातं चांगलं चाललेलं आहे, पण ह्यामध्ये ग- मुख्य म- गृह खाते गृह खात्याला माझी विनंती फडणवीस साहेबाला, ह्यांना ज्यांना स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये मॅटरमध्ये सांगायचं म्हणजे आम्ही देखील सध्या भाजपचं सर्व सरपंच हा दहा वर्ष पंधरा वर्ष भाजपचा सरपंच आहे आणि ह्याची निर्घृण हत्या होत असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैवी अवस्था त्या फडणवीस साहेबासमोर आम्हाला व्यथा मांडण्याची म्हणजे कल्पना सुद्धा सूचना केली, त्यांना आमच्या मागणीकडे लक्ष द्यावं.
काय स- सरपंचाची हत्या झालेली आहे, तुम्ही गावकरी आहेत, काय सांगाल नेमकी? एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्यासोबत आणखी काही गावकरी आहेत, काय सांगाल, काय मागणी असणार आहे? कारण चार दिवस झाले फक्त अद्यापर्यंत तीन आरोपी अटक आहेत, अ, तीन आरोपी फरार आहेत.
मुख्य जे सहा आरोपी आहेत त्यांच्याबरोबर जे सह आरोपी आहेत सर्वांना तितकीच त्या सहा आरोपी सा- सारखी शिक्षा झालीच पाहिजे. जर असं जर होत राहिलं तर सामान्य जनतेचं आणि सरपंचाची जर होत असेल, पंधरा पंधरा वर्ष जर गावचा सरपंच आहे आणि त्याची जर अशी निर्घृण आणि क्रूरतेने हत्या होत असेल तर ते- ह्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्राचं नाहीच.
काय मागणी काय आहे आता तुमची नक्कीच?
लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये टाकून उशिरा न्याय देऊन काही उपयोग नाही. लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे, नाही तर जनता.
लवकर फाशी द्यायला पाहिजे त्यांना. माझं एवढंच म्हणणं आहे, पुरं पुरे गुन्हेगार आहेत ना, एक त्यांना फाशी द्यावं. हम्म.
नक्कीच पाहायला गेलं तर पोलिसांकडून कुठेतरी दुर्लंघन झाल्यामुळं घटना घडल्याचं देखील बोललं जातंय.
चुका झाल्यात पोलिसांना, झाल्या चुका.
नक्कीच अ, हेच आहे मसाजोग गाव. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर याच मसाजोग गावचे सरपंच आहेत santosh deshmukh यांचं अपहरण झालं. पवनचक्कीच्या वादातून हा संपूर्ण घडलेला घटनाक्रम आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर इतक्या टोकाचं पाऊल या येथील अ, काही मंडळींनी उचललेलं आहे, आरोपींनी उचललेलं आहे. एकूण सहा आरोपी आहेत, त्यापैकी तीन आरोपींना अद्यापर्यंत पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. मात्र तीन आरोपी अद्यापर्यंत देखील फरार आहेत. मी सध्याला मसाजोग गावामध्ये आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठी पोकळी जी आहे ते देशमुख कुटुंबीय आणि गावावरती पडलेले आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर शोकाकुल वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पंधरा वर्षापासून अधिक देखील हे गावचे सरपंच होते, प्रतिनिधित्व करत होते, मात्र त्यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर तात्काळ लवकरात लवकर हे जे न्याय प- प्रकरण आहे ते फास्ट ट्रॅकवर चालावं आणि न्याय मिळावा, तसेच जे अ, दोषी पोलीस आहेत त्यांना देखील अ, सजा द्यावी अशी एकंदरीत अ, मागणी या ठिकाणी अ, येथील ग्रामस्थांनी केलेली आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, मसाजोग, बीड.